1964 पासून, नेहरू वारल्यापासून या देशाची जनता ही अल्टरनेटिव्ह पार्टी आणि अल्टरनेटिव्ह लिडरशिप शोधत होती. 64 to 2014, 50 वर्ष हा अधांतर होता. तो आपण सर्कशीत बघतो ना, तो झुल्यावरचा असतो कलाकार, तो इकडचा सोडतो आणि तिकडचा पकडतो. त्याचा मधला फोटो काढला तो वाटेल हा कधीही पडेल, पण त्याच्याकडे एक मोमेंटम असतो. तो तो झुला सोडतो, इकडचा पकडतो, मध्ये जे काय 15-20 सेकंद असतात, देशाच्या आयुष्यामध्ये 50 वर्ष म्हणजे 50 सेकंद असतात. प्रयोग करत बसले होते लोकांनी. संयुक्त आघाडीचे प्रयोग केले, SVDचे प्रयोग झाले, जनता पार्टीचा प्रयोग झाला, जनता दलाचा प्रयोग झाला. करत करत एक सिच्युएशन निर्माण झाली ज्याच्यामध्ये काँग्रेसला पर्याय पाहिजे होता. तो पर्याय 84 पासून BJP निर्माण करत गेली. त्यासाठी करिश्मॅटिक लीडर पाहिजे होता, तो 2014मध्ये मिळाला. आपल्याला वाटलं चमत्कार झाला. चमत्कार नाही मित्रांनो. चंद्रावर यान गेलं हा चमत्कार नाही, it's science. आणि हे सुद्धा हा जो पॉलिटिकल बदल आहे, एक साधा प्रश्न कोणी काँग्रेसच्या नेत्यांना, खरगेंना, राहुलना विचारत नाही की अरे तुम्ही 415 खासदाराची पार्टी होता 84मध्ये, आज 2024मध्ये तुम्ही 400 जागा लढवत सुद्धा नाही आहात. फरक कळतोय मित्रांनो तुम्हाला? हे जे काय बोललं जात आहे इंडिया अलायन्स, एकाच्याही डोक्यात नाही. अरे काँग्रेस 400 जागा लढवत सुद्धा नाहीये, जिंकणार कशा आणि कुठून जिंकणार? कारण मोदींनी जी सिच्युएशन निर्माण केली ती त्यांनी निवडणूक जिंकण्यासाठी नाही. आज तुमची गरज आहे. स्मार्टफोन हे आपल्याला 20-25 वर्षापूर्वी प्रत्येकाच्या हातात फोन नव्हता ना, आज प्रत्येकाला पाहिजे. खिशातलं पाकिट विसरलाच चालतं, पण मोबाईल स्मार्टफोन विसरून चालत नाही. याच्यातून पैसे पण देता येतात. त्या स्मार्टफोन ही तुमची गरज झाली. मोदींनी मोदी ही देशाची गरज बनवली आहे आणि तिथे निवडणुकीचा निकाल ऑलरेडी लागलेला आहे.